सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीच्या महापुरामुळे अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या कठीण परिस्थितीत प्रहार संघटनेच्या वतीनं पूरग्रस्तांना मदतीचा हात पुढे करण्यात आलाय. पूरग्रस्त कुटुंबांना धान्य, पिण्याचे पाणी, आवश्यक जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पूरग्रस्त भागात जाऊन थेट मदत पोहोचवली. पूरस्थितीत अडकलेल्या नागरिकांना ही मदत मोठा आधार ठरत आहे.
या, हे घे. ठीक आहे, हे घे. हा, हे द्या. हा, हे घे, हे घे बा. ठीक आहे. बस. याच्यानंतर देऊ की आपण? नाही, नाही साहेब, अजून पुढे जायचंय, याच्यानंतर बाईट देऊ. परवा परवा पण आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर गेलो, तिथं मी स्वतः तहसीलदारला बोललो होतो त्या माध्यमातून, जेणेकरून सगळं हे करायचंय. याच्यासाठी आदरणीय बच्चूभाऊंनी अठ्ठावीस ऑक्टोबरला सांगितलं, आमच्या घामाचा आम्हाला दाम दाम द्या, आमच्या मालाला हमी भाव द्या. शेतीचा आम्ही भीक मागत नाही तुम्हाला. आमच्या मालाला सात हजार रुपये हमी भाव आहे, सात हजार पाचशे, सात हजार तीनशे पंचेचाळीस. तुरीला असेल हमी भाव द्या, मूग असेल, मटकी असेल, तुम्ही काय जे काय आमच्या माला. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्र राज्यात तसंच सोलापूर जिल्ह्यात आजूबाजूच्या सोलापूरच्या अकरा तालुक्यामध्ये जो काही ओला दुष्काळ झालेला आहे, नदीचं पाणी असेल किंवा अतिवृष्टीमुळे प्रत्येक घरात पाणी शिरून शेतकऱ्यांचे तोंडाला आलेले घास, हाताला आलेले जे काही पीक आहेत ते सर्वस्वी नुकसान झालेले आहे. प्रत्येक घरात पाणी गेलेले आहे, शेतकरी अस्वस्थ झालेला आहे. तरी शासनाची अजून कुठल्याही पद्धतीची मदत नाही. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज प्रत्येक शेतकऱ्याच्या वाड्या वस्त्यावर जाऊन वेगवेगळ्या पद्धतीचे ते उपासाचे सामान असेल, काही केळी असतील, बिस्किट पाकिट किंवा पाणी, जेवण, राईस अशा अशा पद्धतीचे सगळं वाटप करत आहोत. तरी सुद्धा एवढ्याने काही होत नाही. शासनाने पन्नास हजार हेक्टरी मदत लगेच जाहीर केलेली पाहिजे, जाहीर केली पाहिजे. हे निर्लज्ज शासन प्रशासन आहे, जेणेकरून यांना खरं माहिती होतं, पावसाचा अंदाज होता, पावसाचा आढावा होता, तरी सुद्धा उजनीमधनं परत दोन लाख क्युसेस पाणी सोडल्यामुळं शेतकऱ्यांचं प्रशासनामुळं शासनाच्या नालायकपणामुळं खरं तर नुकसान झालेलं आहे. याला सर्वस्वी जबाबदार हे काय आसमानी संकट नसून हे खरं तर राज्यकर्ते आपले आणि प्रशासन आणि शासन जबाबदार आहेत. जेणेकरून यांनी जर पहिल्यांदाच या सर्व गोष्टीची व्यवस्था केली असती, शेतकऱ्यांना पहिल्यांदाच जर सांगितलं असतं की बाबा तुम्ही योग्य त्या ठिकाणी जाऊन थांबा, तर हे एवढं जे काही यांचं नुकसान आहे, कांदा गेला, सोयाबीन गेलं, तूर गेली, मूग गेलं, मटकी गेली, अनेक पिकं हे सगळे जमीन दोस्त झालेले आहेत, पाण्याने अक्षरशः सडून गेलेले आहेत. या गोष्टीसाठी खरं तर आदरणीय बच्चूभाऊंनी सांगितलेलं आहे की आमच्या मालाला हमी भाव द्या, आमचा सातबारा कोरा करा. याच्यासाठी जवळजवळ बच्चूभाऊंनी आज तागायत सतरा जिल्हे, सतरा जिल्ह्यामधनं आपली शेतकऱ्यांची जी काही असेल यात्रा जी आहे शेतकऱ्यांना संबोधित केलेला आहे. तर अठरा जवळजवळ अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी नागपूर येथे या सर्व गोष्टीसाठी आपण शेतकऱ्यांना यांना भीक मागायचं नाही, नागपूर येथे जाऊन धडकायचं आहे आणि शासन आणि प्रशासनाला देवेंद्र फडणवीस सरकारला प्रतिउत्तर देण्यासाठी अठ्ठावीस ऑक्टोबरला आपण येणं फार गरजेचं आहे. आम्हाला भीक नको, आम्हाला आमच्या मालाचं दाम द्या, आमच्या हक्काचं जे काही असेल द्या, आमच्या घामाचे दाम द्या, आम्हाला भीक नका देऊ. सर्व जात धर्म सोडायचा आहे, जात धर्म पक्ष पंथ सोडा आणि खरंच शेतकरी म्हणून जर असतील तर शेतकऱ्यांशी नातं जोडा, हे या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो.
हो, ज्यावेळी शेतकऱ्यांना पाण्याची गरज असते त्यावेळेस पाणी सोडलं जात नाही, मात्र पूरस्थिती निर्माण झाल्यावर सोडण्यात आलेलं आहे आणि त्याचं फक्त ते थेट सोलापूरला.
हा प्रशासनाचा नालायकपणा आहे. आम्ही एवढं सगळं झालं की या बाबतीत आंदोलन उभा करणार आहे प्रहारच्या वतीने. खरं तर उन्हाळ्यामध्ये असेल, वेळोवेळी तुमच्या तालुक्याला असेल किंवा पाणी समिती हे जे पाणी सोडतं हे वेळोवेळी ज्या वेळेस खरी गरज आहे त्यावेळेस पाणी न सोडता ते न सोडल्यामुळं आणि उजनीमध्ये जो गाळ साचलेला आहे, नद्यांमध्ये जो गाळ आहे, वाळू आहे, याचं टेंडर योग्य त्या वेळी जर काढलं असतं तर उजनीची पाणी ह्याची क्षमता जी आहे ती जास्त झालेली असती आणि एवढं हे जे काय आसमानी संकट हे एवढं शेतकऱ्यांना म्हणजे अडचणीचं झालं नसतं. यांनी जाणून बुजून म्हणजे प्रशासनाला माहित होतं यांनी टेंडर काढलेले आहेत, पण टक्केवारीमध्ये टेंडर अडकलं. उजनीतला गाळ काढला असतं तर उजनीत पाणी मावलं असतं, पाणी मावलं असतं तर जास्त पाणी सोडावं लागलं नसतं, पाणी सोडावं लागलं नसतं, शेतकऱ्यांचं नुकसान झालं नसतं. या सगळ्या गोष्टीसाठी हरामखोर लोक जबाबदार आहेत. त्याच्या बाबतीत सुद्धा मोठं आंदोलन आम्ही हे झाल्यानंतर उभं करणार आहेत. परंतु शेतकऱ्यांना पहिल्यांदा बस्तान बसवणं गरजेचं आहे. तर शेतकऱ्यांना मी सगळ्यांना विनंती करतो, दक्षिण तालुक्या असतील, आसपासच्या तालुक्यातील असतील, तर प्रथमतः आदरणीय बच्चूभाऊंच्या माध्यमातून, बच्चूभाऊंच्या उपस्थितीत अठ्ठावीस ऑक्टोबरला जे काही आंदोलन होणार आहे दोनच विषयावर, शेतकऱ्याला आमच्या शेताला शेतमालाला हमी भाव द्या आणि सांगितल्याप्रमाणे इलेक्शन पूर्वी सातबारा कोरा करा, या दोन गोष्टी होणं फार गरजेचं आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो, भीक मागायचं नाही, आपण आपल्या हक्काचं घ्यायचं, अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूरमध्ये धडकायचं, हे या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
ज्या प्रकारे अजित देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार शेतकऱ्यांच्या सोलापूर पाहणी केली आहे, पण शेतकऱ्यांच्या बांधावर न जाता फक्त पूर परिस्थिती जिथे होती तिथे जाऊन केलेली आहे. योग्य तो शेतकऱ्यांना कर्ज मिळेल का किंवा मोबदला मिळेल का शेतकऱ्यांना?
कर्जमाफी नाही, ह्यांनी काय केलेलं माहिती का, तुटपुंजी मदत दिलेली आहे, कुठं पाच हजार कुठं सात हजार. आमचा शेतकरी तर कुठं तर असं चहा नाश्त्याला बसल्यावर पाच सात हजार रुपये खर्च करतो. पण हे जे संकट आलेलं आहे पावसाचा अतिवृष्टीमुळं, या संकटाला सामोरं जाणं फार गरजेचं आहे. कारण शेतकरी संपलाय, नाहीतर शेतकरी भीक मागत नाही यांना लक्षात ठेवा. शेतकरी का संपलेला आहे, कारण शेतकऱ्याला अक्षरशः घरात पाणी घुसलं आहे, ते धान्य गेले, भांडे गेले, लोकांचे जे जे काही पशुधन होतं ते गेलं, त्यांना चारा गेला, ऊस गेला, मूग गेला, मटकी गेली, सगळं काही नेस्तनाबूत झालेलं आहे. ते नियोजन जे नियोजन आहे यांचं, हे नियोजन सगळं चुकलेलं आहे. प्रशासन आणि शासन फेल झालेलं आहे. तर मी या शासन आणि प्रशासनाचा निषेध करतो, कारण वेळीच तुम्ही याला जर तुम्ही म्हणजे आढावा बैठक घेतली असती, जेणेकरून तुम्हाला माहित आहे पावसाळा आहे, अवकाळी पावसाळा आहे, तुमच्या वेधशाळा सांगते की बाबा चोवीस तास, आता तुम्ही सांगता अठ्ठेचाळीस तासाचा, बहात्तर तासाचा, तुम्ही जे काही सांगता की बाबा अठ्ठेचाळीस तासानंतर पाऊस पडेल, मग अठ्ठेचाळीस तासात शेतकऱ्याला हलवा ना हरामखोरांनो. तुम्ही झक का मारली पहिल्यांदी शेतकऱ्यांच्या ज- म्हणजे नुकसानीला किंवा या अवकाळी, हे खरं तर अवकाळी पावसाने किंवा आसमानी संकटाने मारलं नाही, प्रशासनाने शासनाने शेतकऱ्याला मारलेलं आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.